नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गंगापूर, कन्नड, वैजापूर तालुक्यातील शिवनाकाठच्या पंचेचाळीस गावांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न घेऊन शेतकऱ्यांनी गोदावरी पाटबंधारे कार्यालयासमोर निदर्शने केली. यावेळी गोदावरी पाटबंधारे कार्यालयाने शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न त्वरित सोडवल्यामुळे शेतकऱ्यात जल्लोष निर्माण झाला.
मोजून अर्धा तास
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मोजून अर्धा तास आमच्याकडून पूर्ण सहकार्य आपल्याला असेल.
बाईट करून घेते. ए ब- बूम द्या रे.
आणि अर्ध्या तासाच्या नंतर ज्या ईडीनं आम्हाला या पोलिसांच्या समोर काल संध्याकाळी आमच्या शेतकऱ्यांना फसवलं, आम्हाला गोड बोलून आम्हाला त्या ठिकाणी घरी काढून दिलं आणि आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळेल हा शब्द दिला आणि आज ते अधिकारी या ठिकाणी पळून गेले.
बूम द्या ना.
परंतु तुम्ही जरी पळून गेले, हे आमच्या शेतकऱ्याचं आमचं कार्यालय आहे. आम्ही आता इथून पळून जाणार नाही, तुम्हाला दामटून लावल्याशिवाय राहणार नाही, आमचं पाणी आम्ही घेऊन गेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आमची सर्वांची या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आता पहिल्या टप्प्यात अर्ध्या तासाची नम्रतेची विनंती आहे, अर्ध्या तासांना विनंती आणि हा शब्दप्रयोग आमच्याकडून केला जाणार नाही याची पूर्व कल्पना या ठिकाणी आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद. येथील आमचे शिवना नदी काठचे जे शेतकरी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस गावाला त्या ठिकाणी या उन्हाळ्यातील भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना या ठिकाणी आम्ही आमच्या हक्काचं जे पाणी कन्नड तालुक्यातल्या शिवना टाकळीचं धरण, त्या धरणामध्ये आमच्या मालुंजा भालगावपर्यंत आमच्या हक्काचं पाण्याचं आरक्षण असताना आणि ते धरण योगायोगानं यावर्षी आजही साठ ते पासष्ट टक्के भरलेलं असताना त्या ठिकाणी हक्काची न्यायाची मागणी आम्ही त्या ठिकाणी फक्त पिण्याच्या पाण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी त्या ठिकाणी प्रशासकनं प्रशासनाकडे केली. आणि ही मागणी करत असताना माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे या गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे माननीय कार्यकारी संचालक यांनी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला त्या ठिकाणी मंजूर केलं आणि मंजूर केल्याच्या नंतर तसा आदेशसुद्धा त्या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून संबंधित कार्यकारी अभियंता, संबंधित उपअभियंता, संबंधित शाखा अभियंता शिवना टाकळीचे यांना दिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी हेतू पुरस्कार आमच्या जे हक्काचं पाणी आम्हाला मंजूर केलेलं आहे त्यापासून वंचित ठेवण्याचा घाट या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. आणि आज दुर्दैवानं या ठिकाणी आमच्या संपूर्ण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचं जे छत्रपती संभाजीनगरचं कार्यालय त्या ठिकाणी ताबा घेण्याची वेळ आमच्या या शेतकऱ्यावर या अधिकाऱ्यांनी आणली, म्हणून सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्ही दिलेल्या लोकशाही मार्गानं आम्ही दिलेल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी आमची जी हक्काची मागणी होती पाण्याची, तर त्या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालो. आणि काल संध्याकाळी आमच्या या ठिकाणी जवाहरनगर पोलीस स्टेशनचे पोलीस पी आय त्यांच्या व संबंधित अधिकाऱ्यांच्या समक्ष माननीय कार्यकारी संचालक गोदावरी विकास पाटबंधारे महामंडळ यांनी आम्हाला काल संध्याकाळी सहा वाजता सांगितलं की तुम्हाला सोडण्याचं नियोजन या ठिकाणी रात्रीच केलेलं आहे, परंतु आता दुसरा दिवस उजाडला, अद्यापपर्यंत त्या ठिकाणी एक छटाक पाणी देखील आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोडलं नाही. म्हणून संतप्त शेतकरी आमचे या ठिकाणी आज या कार्यालयामध्ये येऊन आमच्या हक्काचं पाणी घेऊन गेल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा आक्रमक पवित्रा आमचा या ठिकाणी आज घेतला. म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आणि या संबंधित गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांना आमची अजूनही या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की अर्धा ते एक तासामध्ये आमच्या हक्काचं पाणी लोकशाही मार्गानं जर शिवना नदी पात्रामध्ये सोडून आमच्या तहानलेल्या नागरिकांची आपण जर या ठिकाणी तहान भागवली नाही, या रास्त मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आणि याची जर दखल आपण घेतली नाही तर अर्ध्या तासाला काय प्रसंग निर्माण होईल याची कल्पना या ठिकाणी तुम्हा आम्हाला सुद्धा नाही. म्हणून याची गंभीर दखल आपण या ठिकाणी घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागणीचा विचार करून आमच्या शेतकरी बांधवांचा, आमच्या तहानलेल्या नागरिकांचा अंत न पाहता तात्काळ या ठिकाणी पाणी शिवना नदीत पाणी सोडावं ही हक्काची आणि न्यायाची विनंती आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा करतो. अर्ध्या तासानं जो प्रसंग निर्माण होईल त्या सर्वस्वी जबाबदार कार्यकारी संचालक श्री मनोहर साहेब राहतील, याची आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
पाणी आमच्या हक्क.
दोन मिनिटं इथे यायचंच ना सगळ्याच म्हणणे पोर्चमध्ये बसू या इकडे.
शिवनाकाठचे जे पंचवीस ते चाळीस गावं तहानलेले होते त्यांना त्यांच्या जनावरांसाठी पिण्यासाठी हे पाणी आज शिवना टाकळी प्रकल्पातून आपल्या शिवना नदीमध्ये झेपावलं आहे. या सर्वांच्या एकजुटीमुळे सर्व शक्य झालं. त्यामुळे त्याबद्दल दोन्ही आमदार महोदयांचे, सर्व शेतकऱ्यांचे, पोलीस प्रशासनाचे आणि गोदावरी खोरे महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
यानंतर आमदार आमदार बोरणारे सरांच्या वतीनं अनिल भाऊला विनंती करतो की एका शब्दात का होईना या ठिकाणी आपला आभार व्यक्त करावा.
आज आपल्या एकजुटीचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि या विजयामध्ये सर्वात मोठा श्रेय असेल तर ते माननीय आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर, तसेच प्रशांत बंब आणि सर्व शेतकरी वर्ग यांनी या ठिकाणी अतिशय अनमोल सहकार्य करून या आंदोलनात यशस्वी केलं. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच पोलीस प्रशासन असेल, सर्व कर्मचारी वर्ग असेल, यांचे पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज आपल्या या लढ्याला यश आलं यश आलं म्हणून सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यानंतर शेठला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी.
यानंतर आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी तन मन धनानं ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि समन्वयाची भूमिका ज्यांनी या ठिकाणी राबविली ते म्हणजे आपल्या लासूर स्टेशनचे प्रतिष्ठित व्यापारी, आमचे मित्र रितेश शेठ मुनोत यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या पूर्वी आपल्या एकजुटीच्या ताकदीचा अजून एक उदाहरण, आपण सुरुवातीला या ठिकाणी घुसलो तेव्हा सांगितलं होतं की अर्धा तास अठ्ठावीस मिनिटात आपल्याला पाणी सुटलं, ही आपली सर्वांची ताकद. आपण मार्गदर्शन करावं.
आज आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळे आणि वैजापूर तालुका आणि गंगापूर तालुक्याच्या दोन्ही आमदारांच्या फार प्रयत्नामुळे आज आपल्या गोदावरी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलीस प्रशासनाने जो आपल्याला आज मदत करून शिवना टाकळी प्रकल्पातून दोन ड ड घ पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला आणि सर्व अधिकाऱ्यांनी जो चार दिवसाचा परिश्रम घेऊन वेगळ्या वेगळ्या गोष्टीने म्हणजे कन्नड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना समजून सांगणे, वैजापूरच्या तालु शेतकऱ्यांना समजून सांगणे, गंगापूरच्या शेतकऱ्यांना समजून सांगून एक समन्वय करून आज त्यांनी आज आपली मा मागणी मान्य केली. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या वतीने पोलीस प्रशासनाचं, गोदावरी महाखोऱ्याचं आणि सगळ्या नेत्या लोकांचं आपण मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही सर्वजण इथे आज व्यवस्थितपणे आपण शांतते मार्गाने जे आंदोलन यशस्वी केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
तेच करायचं दोन मिनिटं इथे यायचंच ना, सगळ्याच म्हणणे पोर्चमध्ये बसू दिवस या ठिकाणी आज आमच्या कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, खास करून शिवना नदीकाठच्या गावासाठीच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी म्हणावं लागेल, गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी शिवना नदी पात्रामध्ये शिवना टाकळीच्या धरणामधचं पाणी त्या ठिकाणी सुटून आमच्या वंचित पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकरी नागरिकांची तहान भागावी यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव, सर्व राजकीय सामाजिक संघटनेचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी एकत्र येऊन त्या ठिकाणी हे पाणी सुटावं यासाठी संघर्ष करत होतो. आज अतिशय आनंदानं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं, चांगल्या प्रकारचं सहकार्य दोन्ही आमदार महोदयांनी, सर्व अधिकारी महोदयांनी, पोलीस प्रशासनाने केलं आणि आज या ठिकाणी आमच्या शिवना टाकळीच्या धरणाचं पाणी आमच्या शिवना नदीमध्ये त्या ठिकाणी सुटल्यानं आमच्या शेतकरी नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटताना अतिशय मनस्वी आनंद त्या ठिकाणी.
सर, आपल्या किती पाण्याची आपली मागणी आहे?
या ठिकाणी आमच्या पंचेचाळीस गावासाठी दोन दशलक्ष घनमीटर पाण्याची मागणी आमची त्या ठिकाणी होती आणि तीच मागणी आमची प्रशासनानं मंजूर केली आणि आज तेच पाणी त्या ठिकाणी आमच्या शिवना नदीत सोडलं.
तीन तालुक्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे, कसं बघता यात?
नाही, तीन तालुके म्हणण्यापेक्षा तीन तालुक्याच्या शिवना नदी काठच्या गावाचा तो पाण्याचा प्रश्न होता आणि त्यामध्ये कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील जवळपास पंचेचाळीस ते पन्नास गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता.
श्रेय कोणाला देणार?
या सर्व पाण्याचं श्रेय आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार प्रशांत भाऊ बंब, त्याचप्रमाणे वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, त्याचप्रमाणे या संघर्षासाठी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी व सर्व शेतकरी नागरिक यांना या पाण्याचं श्रेय जातं.
विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, विधानसभेत याबाबत प्रश्न विचारला गेलेला आहे. याची तीव्रता यावरून लक्षात येते, काय वाटतं?
नाही, खरं सुटल्यानं या ठिकाणी आमचा पाण्याचा प्रश्न मिटला.
काय आव्हान करणार जनतेला? आता पाणी तर सुटलंय.
या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला हेच आवाहन करणार आहे की पाण्याचं कोणतंही या ठिकाणी दुरुपयोग न करताना या ठिकाणी जो भीषण टंचाईचा आपण सामना करतोय तर त्या पाण्याचा चांगला वापर करून पाणी वाया जाणार नाही याचीच काळजी सर्व जनतेने घ्यावं, हीच आव्हान या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला करतो.
धन्यवाद. आपलं नाव?
संतोष पाटील जाधव, शिवना संघर्ष समिती अध्यक्ष.